नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. संक्रांती विशेष आज खुसखुशीत अशी तिळगुळाची रेवडी बनवली. 3 साहित्यामध्ये ही रेसिपी झटपट तयार होते. यासाठी रेवडीचे साहित्य गरम राहण्यासाठी एक टीप मी दिली आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग पाहूया ही सोपी आणि पारंपरिक अशी खुसखुशीत रेसिपी. यासाठी 1 कप तीळ घेतले. तीळ मंद गॅसवर भाजायची. ही गावरान तीळ आहे. पॉलिश तीळ घेण्यापेक्षा अशी तीळ घ्यायची. या तिळाला चव खूप छान असते, तसेच यामधला तेलाचा भाग काढून घेतलेला नसतो. तीळ खमंग भाजून घ्या आणि मीडियम गॅसवरच ही भाजा. तीळ उडायला लागली चटचट की समजायचं आपले तीळ भाजले गेले आहे. तिळामध्ये विविध प्रकारचे गुणधर्म असतात, तसेच यामध्ये भरपूर डी विटॅमिन्स असतात. त्यामुळे या सीझनमध्ये तीळ खायलाच पाहिजे. तीळची प्रकृती ही उष्ण असते, त्यामुळे हिवाळ्यात तीळ आणि गूळ हे मिसळून खाल्ले तर आपल्या शरीराला याचा खूप मोठा फायदा होतो. तीळ आपले छान चटचट उडत आहे आणि भाजून तयार आहे. हे भाजलेले तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. 1 कप तीळ घेतले आपण. 1 कप तिळासाठी 1 कप गूळ घ्यायचा. कढईमध्ये 1 चमचा तुपात गूळ घालायचा. तुम्हाला तूप घालायचे नसेल तर नाही घातले तरी चालते. गूळ चिरून किंवा बारीक तुकडे करून घ्या. यामध्ये 3 चमचे पाणी घातले, ज्यामुळे गूळ लवकर वितळतो. पाक होईपर्यंत ताटाला तूप लावून घ्यायचे. ताटाला तूप लावून घेऊ आपण. गूळ पूर्ण विरघळला आहे. 2 मिनिटे झाली. पाक चेक करून बघू पाक झाला की नाही. हे आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा पाकाचे थेंब सोडायचे आणि चेक करायचं. थंड होऊ द्या, लगेच गरम याच्यात हात घालू नका. अशा प्रकारे पाक चेक करायचा. हे बघा, हा नरमच आहे, ओढला जातो, त्यामुळे हा पाक झालेला नाही. आता हा आपण 2 मिनिटांनी परत चेक करू. लगेच थोड्या वेळात चेक करायचं.
चांगला कडक पाक झालेला आहे. हे बघा, दबत नाही. तसेच बघा, आपण पोळपाटावर आपटून बघितला की टन्न असा आवाज येतो, त्यामुळे आपला पाक तयार झालेला आहे. खुसखुशीत रेवडी होण्यासाठी आणखी यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालू आपण. चिमूटभर सोडा घालायचा खायचा, त्यामुळे आपली रेवडी खुसखुशीत तयार होते, कडक होत नाही. यामध्ये सुगंध छान येण्यासाठी जायफळ, वेलची पूड घाला. आता यामध्ये तीळ घालून घेऊ आणि पुढची प्रोसेस खूप झटपट करायला पाहिजे. गॅस बंद करा आणि मिक्स करा. हे सारण थंड होण्यासाठी मी तुम्हाला सांगितले होते, एक टिप सांगणार आहे. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये गरम पाणी घेतले, त्यामध्ये ही कढई ठेवायची, म्हणजे आपले सारण थंड होणार नाही. थोडे थोडे सारण एका ताटामध्ये आपण ज्याला तूप लावून ठेवले आहे त्यामध्ये घेऊ आणि पोळपाटाला पण तूप लावून घेतलेले आहे. आता या पोळपाटावर छोट्या छोट्या गोळ्या करून घालायच्या आणि बोटाने असं दाबून घ्यायचं. जो आकार पाहिजे आपल्याला त्या आकारामध्ये ह्या रेवड्या करून घ्यायच्या. तूप लावले असल्यामुळे पोळपाटाला रेवडी चिटकणार नाही. असे लहान लहान पीस घेऊन लहान लहान रेवड्या तयार करा. बोटाने दाबून घ्या, लहान घ्या किंवा मोठ्या आकारात सुद्धा घेतले तरी चालते. रेवडी ही गोल, लंबगोल आणि चौकोनी या प्रकारात तयार केली जाते. तुमच्या घरात सोबतीला कोणी असेल तर ही रेवडी पटापट तयार होते. थंड झालेले सारण परत कढईमध्ये घाला, म्हणजे सारण गरम राहील आणि रेवडी पटापट तयार होईल. सगळ्या रेवड्या आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊ. बघा किती छान दिसत आहे आपल्या रेवड्या. एक जण जर तुमच्या सोबतीला असेल तर एकाने गोल गोळे करून टाकायचे आणि एकाने बोटाने दाबायचे, किंवा तुमच्याकडे पावभाजीचं मॅशर असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही दाबू शकता. आणि थंड जर सारण झाले की लगेच कढईमध्ये घाला, म्हणजे ते गरम राहील. यावर्षी ही रेसिपी संक्रांतीसाठी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुमच्या घरातल्या लहान मुलांना तर ही रेसिपी खूपच आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला तिळाच्या अशाच पारंपरिक रेसिपीसाठी माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.
डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण माहिती दिलेली असते. बघा, एका प्लेटमध्ये मी ह्या रेवड्या काढून घेतल्या. किती सुंदर दिसत आहे, तुम्ही बघून घ्या. आणि यावर्षी नवीन काही.